भारतीय जनता पार्टीचा
भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
यानंतर जनार्दन अनंत पाटील, माजी सभापती शहाबाद यांचा देखील या ठिकाणी प्रवेश होतोय.
शकतील इथून मला वाटत नाही पूर्ण येत आहे.
मिलिंद पाटील.
भारतीय जनता पार्टीचा.
घेतली पाहिजे. भारतीय जनता पार्टी या संदर्भामधले सर्व निर्णय जे आहेत ते पार्लमेंटरी बोर्ड घेत असतात आणि पंडित शेठ यांनी येतानाच हे सांगितलं की मी कोणत्याही अपेक्षेने इथे आलो नाही, परंतु आम्हाला सर्वांना जी कल्पना आहे की पंडित शेठ हा विधानसभेत दिसले पाहिजेत यासाठी पूर्ण प्रयत्न हे आम्ही सगळेजण करू. एक गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत याचा निर्णय जो असतो किंवा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हा काळच ठरवत असतो आणि मला खात्री आहे की त्यांच्याबरोबर आलेली सर्व मंडळी जी आहेत ती काय ताकदीची आहे याची आम्हाला सर्वांना कल्पना आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हा काळच ठरवेल की भविष्यात त्या ठिकाणी काय होणार, भारतीय जनता पार्टी शतप्रतिशत होणार यात काही शंका नाही असं मला वाटतं.
पक्षाला घेतल्याशिवाय रायगडचा खासदार कधी झालेला नाही आणि त्याची मेहनत आम्ही करतो. शेवटी पाया आमचा आहे, आम्ही मेहनत करतो. शतप्रतिशत होईल की नाही हे तुम्हाला येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दिसून येईल. धन्यवाद.